नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटण कस्तुरीची भाजी, मटन कस्तुरी मेथी. याला तुम्ही पोळी भाकरी तुम्हाला जसं लागेल तसं खाऊ शकता, सोबत सॅलेड करायला एकदम सोपी आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी तयार करूया. यासाठी बघा आपण mutton घेतलेलं आहे. हे स्वच्छ साफ करून असं हे mutton आपण घेतलेलं आहे. यासोबत आपण कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची आहे ही, हळद, घरी दळले दळलेला काळा मसाला. याची रेसिपी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. अद्रक लसूण पेस्ट, हे कांदा आणि आपलं याचा पूर्ण मसाला वाटून घेतलेला आहे, खोबऱ्याचा, मीठ आणि याचसोबत आपण तेलाचाही यामध्ये यूज करणार आहोत. तर चला आपण करूया. कढईमध्ये आपण सर्वात आधी आता तेल टाकूया. तेलामध्ये कांदा, आता यावरती आपण हळद, मीठ, जास्त आपल्याला परतायचं नाही हे, आणि यावरती लगेच आपण mutton ॲड करूया. mutton हलकाचे आपण परतून घेऊया. यातलं संपूर्ण पाणी जा सुटेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा आपल्याला हे पूर्ण पाणी याच्यातलं ड्राय होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला mutton अशाच पद्धतीने यामध्ये वाफवून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी आटून घ्यायचं आहे मटणाचं. यासाठी बघा आपण अद्रक घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण घेतलेलं आहे. मिक्सर जार घेऊन त्यामध्ये आपण आता आधी अद्रक, लसूण, आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन यांची छानपैकी पेस्ट बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण छान याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता मसाल्यामध्ये बघा आपण एक कांदा असा बारीक असा चॉप करून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. याचसोबत आपण घेतलेलं आहे थोडेसे खडे मसाले. यामध्ये बडी इलायची, छोटी इलायची, लवंग, कर्णफूल आहे आणि तेजपत्ता आपण घेतलेला आहे. मसाला भाजण्यासाठी बघा गॅसवर तवा ठेवलेला आहे, यावरती आपण कांदा टाकूया. कांदा छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा आपल्याला छान असा कांदा आपला काळसर असा भाजून घ्यायचा आहे. छानपैकी आता कांदा हा आपला झालेला आहे, तर यालाच आपण असं साईडला लावून घेऊया. यावरती आता आपण थोडंसं तेल टाकूया. गॅस आता लो फ्लेमवर मी केलेला आहे. थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आपण मिरच्या भाजून घेऊया. त्यातच थोडंसं तेल टाकून आपण आपले खडे मसाले भाजून घेऊया. सोबतच तेजपत्ता, खडे मसाले छान भाजून झाले. आता यामध्ये आपण खसखस आणि तीळ ॲड करूया. आता आपला मसाला छानपैकी भाजून झाला आहे. आता आपण याला साईडला काढून घेऊया. सुंदर मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण याला प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेऊया. मसाला थंड झालेला आहे. आपण मिक्सर जारमध्ये काढून त्याला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपण याची छान अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. चला आता आपण दुसरी भाजीकडे वळूया. आपलं मटणमधलं पाणी बघा एकदम पूर्णपणे आता छानपैकी सुकलेलं आहे. आता यामध्ये मी एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट ॲड करते. अद्रक लसूणमध्ये आपलं mutton छान परतून झाले, त्यामध्ये आपण आता पाणी ॲड करूया. पाणी टाकल्यानंतर आता आपण हे mutton काय करूया, कुकरला लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून छानपैकी शिजवून घेऊया. mutton ला बघा मी कुकरमध्ये ॲड करते. याच्यावर आता आपण छानपैकी शिजेपर्यंत चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया.
अशाच आपण इथं चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, आता आपण कुकर खोलून बघितलेलं आहे. आपलं mutton एकदम परफेक्ट असं शिजून तयार झालेलं आहे. कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल आपलं छान गरम झालं. यामध्ये आता आपण आपला मसाला, कोथिंबीर, काश्मीरी लाल मिर्च छान याला परतून घेऊया. तेलात छान परतलं की आता आपण आपला काळा मसाला टाकूया. यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. यामध्ये मसाला आता थोडा वेळ आपण शिजू देऊया. मसाला आपला छान झालेला आहे. तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपण ही Kasturi methi ॲड करणार आहोत. Kasturi methi टाकल्याने भाजीला एकदम छान अशी टेस्ट येते. सोबतच आपण यामध्ये mutton चे पीस ॲड करणार आहोत. पीस टाकून याला आपण मसाल्यामध्ये आधी छान असे फ्राय करून घेऊया. दोन ते तीन मिनिटं आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर आता आपण मटणाचा स्टॉक यामध्ये टाकून देऊया.
यासोबत मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करते. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. सुरुवातीला पाणी थोडंसं जास्तच ठेवायचं आहे, उकळल्यानंतर भाजी कमी होते. भाजीला बघा आपला छानपैकी असा उकळा आलेला आहे. गॅस कमी करून आता आपण झाकण ठेवून भाजीला छान दहा ते पंधरा मिनटं उकळू देऊया. चला आता आपली भाजी बघूया आपण. हे बघा, अर्धा तास व पंधरा मिनटं छान अशी भाजी उकळल्यानंतर छान अशी तिला तरी पण आलेली आहे. आणि आपली mutton Kasturi methi bhaji तयार झालेली आहे. आपली आता भाजी तयार झालेली आहे. आता आपण हिला गरम गरम सर्व करूया. तर हे बघा, आपली मटन कस्तुरी भाजी तयार झाली आहे. मटन कस्तुरी मेथीची भाजी आपण आपली तयार आहे. सोबत तुम्ही याला थोडंसं सॅलड वगैरे भाकरी पोळीसोबत तुम्हाला जसं आवडतं तसं एन्जॉय करू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.